चला, सगळ्यांनी पटापट जॉईन करायचं आहे. श्री अकॅडमीच्या ऑनलाईन तसेच ऑफलाईनच्या प्लॅटफॉर्मवरती मी किशोर जाधव तुमचं सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. आता ते चला, श्री अकॅडमीच्या ऑनलाईन तसेच ऑफलाईनच्या प्लॅटफॉर्मवरती मी किशोर जाधव तुमचं सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. आता काल परवा तुमचे hall ticket. Yes, good afternoon ma'am Rutuja. चला, मागील पाच सात दिवसापासून आपलं लेक्चर झालं नाही, सो आजपासून आपलं लेक्चर होईल दुपारी एक वाजता असं माझं लेक्चर. ऑल क्लिअर आहे? ओके. चला, मी मोबाईल वगैरे साईडला ठेवून देतो अँड क्लिअर करतो. ओके, चला, पॅटर्न ॲक्च्युली क्वेश्चन लेवल मी कमी केलेली आहे. पटापट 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 सगळ्यांनी यायचं आहे. ऑडिओ आणि व्हिडिओ क्लिअर आहे का? येस, क्लिअर आहे. कधी मॅडम तुमची एक्झाम कधी आहे डब्ल्यू सी टीची? ऋतुजा मॅम, एक्झाम कधी आहे? तेरा का सतरा, किती आहे? कधी आहे एक्झाम? चला, आजचा पहिला क्वेश्चन घेऊ आपण. पंधराच क्वेश्चन आणले मी. डॅश बघा, डॅश बारा आणि तेरा. ओके, सो डेली लेक्चर करा. दोन आहेत ना? येस, दोन आहेत तुमचे पेपर. आता डेली लेक्चर करायचं तुम्हाला. डॅश बघा, पहिला क्वेश्चन आहे dash I use your cell phone as I have forgotten mine. बघा, मी आता काय म्हणतोय, dash I use your cell phone as I have forgotten mine, म्हणजे मी करू शकतो का, मी घेऊ शकतो का? ह्या काय मॉडल ऑक्झरीज आहेत. ओके, डेली लेक्चर करा. आता एक वाजता ठेवणार लेक्चर. मग आपण काय म्हणतो, समोरच्याची आपण वस्तू काय म्हणतो आपण परवानगी, आपल्याला काय समजा काही करायचं असलं किंवा घ्यायचं असलं काय समोरच्याची परवानगी मागतो किंवा घेतो. आपण काय म्हणतो की मी तुमचा सेल फोन बघा, आता ह्या काय मॉडल ऑक्झरीज आहेत, काय मॉडल ऑक्झरीज आहेत. आता मे काय म्हणजे परवानगी, परवानगी देणे किंवा घेणे, घेणे. हा, शूड म्हणजे काय? ॲडवाइस और सजेशन. काय? ॲडवाइस किंवा सजेशनसाठी. वूड म्हणजे काय? Polite request. Would म्हणजे काय? Very good T P A. मग काय येणार आहे? I dash I use your cell phone as I have forgotten mine. मग काय येणार आहे? Very good Rutuja. Would म्हणजे काय? Polite request.
पोलाइट रिक्वेस्टसाठी. मग काय येणार आहे? Dash may I may I may I use your cell phone as I forgotten mine. मी तुमचा सेलफोन घेऊ शकतो का? का मी माझा विसरलोय? मग काय येणार आपला? मे. ओके, पुढचा घ्या. आता Divya dash Dimple if she would take her scooty. दिव्याने Divya dash would okay Divya dash Dimple if she would take her scooty. म्हणजे काय विचारलं असेल किंवा मागितलं असेल, याच्यामध्ये काय येणार आहे? दिव्या डॅश डिम्पल. पटापट सांगा काय येणार, इझी आहे. टोल्ड, टोल्ड म्हणजे सांगणे, टोल्ड म्हणजे सांगणे किंवा बोलणे. हेल्प म्हणजे काय? मदत करणे. आणि सेंड म्हणजे पाठविणे, पाठविणे. आणि आस्क म्हणजे काय? विचारणे किंवा मागणे, विचारणे किंवा मागणे पण होते बरं का, विचारणे किंवा मागणे. व्हेरी गुड, मागणे. बघा, I ask him ten thousand rupees. बघा, आस्कचा अर्थ काय काय होतो? विचारणे, मागणे पण होतो. मग काय म्हणतो? दिव्याने डिम्पलला काय मागितलं? तिची स्कूटी घेऊ शकते का? मग काय येणार आहे? व्हेरी गुड, आस्क्ड. काय आहे? Divya asked Dimple, Divya asked Dimple if she could take her scooty. मी तुझी स्कूटी घेऊ शकते का? ओके, तर काय येणार आहे? आस्क्ड. पुढे घ्या. We we dash our home work just now. आता आम्ही काय जस्ट नाव बघा, सध्या क्रिया जस्ट संपलेली आहे. We dash our homework just now. Easy question आहेत, सुपर इझी आहेत, इझी क्वेश्चन आहे. These are very easy questions. चला, we are finish, we have finish. एखादी क्रिया रिसेंटली घडली आहे हे सांगण्यासाठी कोणता टेन्स वापरला जातो? सिंपल काय? Yes, present perfect tense. मी क्लास घेतला आहे, तो आला आहे, आम्ही गेलो आहोत, त्यांनी मला सांगितले आहे. काय तर? Yes, very good. मग काय आहे? We have, R येत नाही, आर येत नाही, हॅड पण येत नाही. We have finish our homework just now. आत्ताच आम्ही आमचे होमवर्क काय केलं आहे? संपवलं आहे. राईट, फिनिश, पूर्ण केलं आहे. Well done, we have finished. आलं का? इझी क्वेश्चन आहे. This is very easy question. Yes, stop झाला video. Let me check. No Rutuja, network issue असेल. थांबा थांबा थांबा, let me check. Okay, आता बघा, आता येतोय का? स्टॉप झालाय का बाळांनो? काय झालं याला?
नाही दिसत, नाही दिसत का? एक मिनिट. आता बघा, टेक्निकल आता होतोय. आता बघा, आता आलाय. कधी कधी टेक्निकल ग्लिचेसमुळे होतो. That is not in our hand, वो हमारे हाथ में नहीं है. आता ओके का? आता दिसतोय ना? नेटवर्क इश्यू झाल्यावर होतो कधी कधी. ओके, चलो, क्लिअर आहे? क्लिअर आहे का? चला, नाव क्लिअर. पुढचा प्रश्न घ्या. There dash many children on the playing ground yesterday. काय येणार आहे? Now it's clear. There dash many dash many children on the play ground yesterday. काय येणार आहे? येस्टरडे. बघा, येस्टरडे काय आहे? भूतकाळ आहे. मग आपल्याला मग सांगा, भूतकाळामध्ये आपलं प्रेझेंट हेल्पिंग वर्बचं काही काम आहे का? नाही आहे. मग आता बघा, I N G क्रिया येत नाही. मग काय आहे की डीड आणि वर. पण काय आहे? काय म्हटलं तर चिल्ड्रन एकापेक्षा पण इंट्रोगेटिव्ह पण नाहीये. काय होते? There dash many children on the play ground yesterday. Clear आहे का पोरांनो? आता क्लिअर आहे का? येस, सुपर इझी आहे, व्हेरी इझी आहे. There dash होते कधी? येस्टरडे, काल. काय येणार आहे? पटापट सांगा. येस्टरडे, काल ग्राउंडवरती भरपूर मुलं होते. मग काय येतं? डीड नाही येत, डीड नाही येत ना यार. Did interrogative मध्ये येतो, डीडचा वापर निगेटिव्ह मध्ये येतो. पण वॉज आणि वर बघा, वॉज जर सब्जेक्ट कोणकोणते? I, he, she, it आणि सिंग्युलर नाऊन असेल. पण चिल्ड्रन कसं आहे? अनेक वचनी आहे. मग इथं काय येणार आहे? जर चाइल्ड वॉज, जर चाइल्ड आला असतं तर चाइल्ड वॉज पाहिजे. पण इथे चिल्ड्रन आहे, अनेक वचनी चिल्ड्रन आहे, म्हणून तिथे काय पाहिजे? There were, wear, तुम्ही वेअर म्हणतात ना, many children on the play ground yesterday. का? चाइल्डचा अनेक वचनी काय? चाइल्ड आहे, चिल्ड्रन आहे. मग म्हणून काय पाहिजे इथं? डीड नाही पाहिजे. Did interrogative मध्ये येतो, negative. Did you call me? काय येतं? Did you call me? So आपलं उत्तर कोणतं येतं? Were. There were many children. Okay, आता बघा, पुढे घ्या. सगळ्यांनी लाईक करायचं आहे, शेअर करायचं आहे. सेशन आवडत असेल तर आपल्या मित्र मैत्रिणींना सगळ्यांनी सेशन पटापट शेअर करा. To arrive dash means dash to go, to come, to see, to arrest. आता बघा, टू अराईव्ह, तर टू अराईव्ह म्हणजे काय? मीन्स, याचा अर्थ काय होतो? Okay, to come, very easy question आहे, सुपर इझी क्वेश्चन काय? सुपर इझी क्वेश्चन आहे. टू अराईव्ह म्हणजे काय? जाणे नाही, पाहणे पण नाही, अरेस्ट करणे पण नाही, येणे. टू अराईव्ह, अराईव्ह म्हणजे काय? येणे. काय? अराईव्ह म्हणजे येणे, टू कम. ओके, हम्म पुढचा क्वेश्चन घ्या. नेक्स्ट वीक बघा, next week she is going to Surat with to view dash seminar. म्हणजे काय, सेमिनार पाहण्यासाठी ती जाणार आहे. बघा काय आहे, next week she is going to Surat with view. With view काय फ्रेज आहे, डॅश. बघा टू नंतर, बघा टू नंतर वर्बचा व्ही वन किंवा व्ही फोर येतो, अ सेमिनार. मग आता मला सांगा, विल कुठलाच हेल्पिंग वर्ब येत वगैरे येत नाही, टू is येत नाही, डायरेक्ट वर्बचा फॉर्म येतो. मग विल येणार आहे का? नाही येत इथं. हा व्ही फाईव्ह आहे, हा पण येत नाही. आता व्ही वन किंवा व्ही, आता बघा व्ही वन किंवा व्ही फोर. आता बघा सेंटेन्स समजून घ्या. Next week she is going to Surat with a view, view to attend. बघा टू अटेंड येणार आहे का अटेंडिंग येणार आहे सांगा मला. आता हे डिपेंड असतं सेंटेन्स वरती कुठला आला पाहिजे. ऋतुजा पटापट सांगा पोरांनो काय येणार आहे, चुकू द्या. Next week she is going to Surat with a view to attend का अटेंडिंग. आता लावून बघा ना, तुम्ही लावून बघा ना, दोन रूल आहे त्याचे. टू नंतर वर्बचा पहिला फॉर्म किंवा व्ही फोर येतो, व्ही फोर किंवा व्ही फोर येतो, त्याचं डिपेंड ऑन सिच्युएशन किंवा सेंटेन्स वरती आहे ते. मग आता मला सांगा, next week she is going to Surat with a view to, to बघा टू, आता काय अटेंड, अटेंड लावून बघा, अटेंड आणि अटेंडिंग अ सेमिनार काय येणार आहे? टू अटेंड सेमिनार काय येणार आहे? टू अटेंड सेमिनार, अटेंडिंग नाही, to attend seminar, seminar attend करण्याकरता. पुढे घ्या, listen someone dash dash. Listen आपण काय म्हणतो, समवन कोणीतरी, a song. Listen comma someone a song. Okay good. WhatsApp Akash, how are you बेटा? I am good. काय येणार आहे? Listen someone dash a song, कोणीतरी गाणं म्हणत आहे. मला सांगा काय म्हणतं लिसन, आपण तो ऐका ऐका, कोणीतरी काही बोलत आहे, क्रिया काय आहे? Singing. Okay very good Rutuja. आता काय आलं पाहिजे मग? हेल्पिंग वर्ब, हेल्पिंग वर्ब आलं पाहिजे, तर क्रिया चालू आहे ना. मग इथे तुम्ही घेतलंच नाही. जेव्हा व्ही फोर येतो ना, V four I N G form, V four म्हणजे काय I N G form, त्याला कुठला तरी हेल्प कनेक्टेड देतो, डायरेक्ट येत नाही. ऋतुजा कुठला तरी हेल्पिंग वर्ब त्याला कनेक्ट देतो. बघा इज, बघा ही ही गोईंग नाही येत, he is going, he was going, he will be going. मग काय तर listen someone is singing, someone is singing a song. ऐका कोणीतरी गाणं म्हणत आहे, काय म्हणतो आपण? Yes very good. लिसन ऐका, काय येणार आहे लक्षात ठेवायचं, जेव्हा I N G form येतो, I N G form तो विदाउट हेल्पिंग वर्ब येत नाही. Okay very good.
येत नाही. पुढे घ्या. ही he has, बघा, he has killed his own father. One word substitution आहे, वन वर्ड सबस्टिट्यूशन आहे. बघा, वन वर्ड सबस्टिट्यूशन आहे म्हणजे बघा, I don't know why my account shows different user name sometimes, show technical issue should be there. Might be hero, might be that can be the reason. Okay, he has killed his own father म्हणजे बघा, ऍक्च्युली ते वर्ड आहे बघा, मॅट्रिसाइड, पॅट्रिसाइड the word आहे. बघा, he has killed his own father, त्याने त्याच्या वडिलाला मारलं आहे. He is in jail because of dash dash. मग बघा, फादर डेथ, बघा, होमिसाइड म्हणजे काय? एकत्र कुटुंबाला संपवणे, एकत्र कुटुंबाला ठार करणे, कुटुंबाला मारणे, होमिसाइड म्हणतात. काय? होमिसाइड, मारणे किंवा ठार करणे. होमिसाइड एकाच वेळेस पूर्ण घर मारून टाकणे. Okay, good afternoon. Okay Rekhaji, Rekha Jadhav, Praveen Sapte. Okay, मग होमिसाइड म्हणजे काय? घरामध्ये अख्खं घर एका वेळेस ठार करणे. मग आई, भाऊ, बहीण जे पण असेल होमिसाइड असतं. आता सुसाईड म्हणजे काय? आत्महत्या, आत्महत्या. आता त्यांनी काय म्हटलंय की वडिलाला मारलंय. आता पॅट्रिसाइड म्हणजे काय? फक्त वडिलाची हत्या करणे. काय? वडिलांची हत्या करणे. मॅट्रिसाइड, पॅट्रिसाइड, वडिलांची हत्या करणे, त्याला काय म्हणतात? What we call patricide. का ना? येस, मॅट्रिसाइड वर्ड मला ऍड करायचे होते पण मी विसरलो. ओके सुहानी जी, समझ में आ रहा है? सुहानी कलेक्शन, मॅट्रिसाइड, पॅट्रिसाइड वर्ड आहेत. आता बघा, ऑन, अबोव आणि ओव्हर. आता बघा ओव्हर. आता a mosquito is flying dash dash. बघा, a mosquito is flying dash your head. मग मला सांगा, आता इनसाइड म्हणजे आतमध्ये, आउटसाइड म्हणजे बाहेर, ऑन ओव्हर म्हणजे काय आणि ऑन म्हणजे काय? Very good, very good Suhani, very good Suhani ji, Sapte, Praveen Sapte, very good. मग ओव्हर your head काय? डोक्याच्या वरती. आता बघा, मला काय म्हणायचंय की बघा, काय काय ठिकाणी बघा ऑन, ऑन पण आपण करतो डोक्याच्या वर. बघा, ओव्हर म्हणजे काय इथं? ओव्हर म्हणजे संपणे, संपणे किंवा वरती, संपणे किंवा वरती. आता बघा, अबोव, अबोव म्हणजे काय? ज्या ठिकाणी टच होत नाही, ज्या ठिकाणी टच होत नाही. आता बघा, fan is rotating above my head, आलं का? अबोव, ज्या ठिकाणी टच होत नाही. आणि ऑन म्हणजे वर होतो, पण डेज आणि डेटसाठी, डेज आणि डेटसाठी काय वापरला जातो? ऑन वापरला जातो. ओव्हर, अबोव म्हणजे काय? वरती, लिमिट्स, एज, वेट आणि ओव्हर म्हणजे काय? ज्या ठिकाणी टच होत नाही. आता बघा, ही वॉल आहे, वॉल. आता बघा, ही वॉल आहे किंवा आपण काय म्हणतो, कुत्र्याने भिंतीवरून उडी मारली. आपण म्हणतो कुत्र्याने भिंतीवरून उडी मारली, मग काय? Dog jump over the wall. काय तर? येस, म्हणून काय येणार आहे? डोक्याच्या वरती आहे ओव्हर. ओके, पुढे घ्या. People are mad. बघा, डॅश इझी आहे. येस, इनसाइड बाहेरून आत. या, ओके, पुढे घ्या. People are mad. बघा, लोक पैशाच्या मागे काय होतात? पैशाच्या मागे. त्यांचं काय म्हणणं आहे? लोक पैशाच्या मागे पागल होतात. काय म्हणणं आहे? Okay hero, so do one thing, slap that mosquito आणि टेक it. <laughs> Rekha ji बताओ सही में क्या आ रहा है? People are over. Over जे सांगितलं मी तुम्हाला, ओव्हर येईल का, मध्ये येईल का, विथ येईल का? त्यांनी काय म्हटलं, लोक पैशाच्या मागे काय होतात? मॅड होतात, मॅड किंवा वेडे आहेत. विथ नाही येत. विथ म्हणजे सोबत. विथ जर आला तर सोबत, से के साथ. I am dancing with them. त्याचं काय म्हणणं आहे? People are mad dash money. म्हणजे पैशाच्या मागे आपण काय म्हणतो, सौंदर्याच्या पाठीमागे पळतो आपण, च्या मागे, आफ्टर मी. बघा, तो माझ्या पाठीमागे होता, he was after me. काय? People are mad after money. पैशाच्या मागे काय होतात लोक? मॅड होतात. पीपल वेडे आहेत. समज में आ रहा है? समजतं काय रे पोरांनो? आज पटापट पटापट. अच्छा, म्हणजे मागे, पैशाच्या मागे, पैसे सोबत नाही. चला मग दनादन सगळ्यांनी लाईक करायचं आहे, दणक्यात शेअर करायचं आहे. आणि बघा बघा आता वन वर्ड बघा, वन वर्ड सबस्टिट्यूशन आहे. म्हणजे बघा, one who has no parents. बघा, one who one who has no parents is called. आता बघा, अब्युंडंट म्हणजे काय? खूप मोठ्या प्रमाणात, खूप मोठ्या प्रमाणात, अब्युंडंट, अब्युंडन्स ऑफ मनी, मनी प्रमाणात आलं का? ओके. लकी म्हणजे काय? नशीबवान, वन. आणि केअरलेस म्हणजे काय? निष्काळजी. आलं तर काय? One. Okay, very good. One who has no parents is called, म्हणजे असा जो व्यक्ती असतो त्याला आई वडील किंवा पालक नसतात, त्याला काय म्हणतात? ऑर्फन. म्हणजे काय? ऑर्फन म्हणजे अनाथ. काय? अनाथ. जिसका कोई नहीं होता है, जिसका कोई नहीं होता है उसको क्या बोलते हैं? ऑर्फन बोलते हैं. क्या है? One who has no parents is called orphan. आणि ऑर्फनेज, बघा, O R P H A N A G E, orphanage म्हणजे अनाथालय. अनाथालय, ज्या ज्या मुलांना आई वडील म्हणजे जे ज्यांना पाळलं नसतात ते बिचारे अनाथ असतात. ऐकलं का? अनाथालय, ऑर्फनेज. पुढे घ्या. This is the hotel dash I stay last night. म्हणजे काय? हीच ती हॉटेल आहे, काल रात्री मी तिथे राहिलो. आता डब्ल्यू एच वर्ड आहे बघा. विच म्हणजे काय? लिव्हिंग थिंग्स म्हणजे सजीव and non living things, non living things दोन्हीसाठी वापरला जातो. Which is the best? Okay, that म्हणतो आपण. दॅट म्हणजे that I had stayed का वेअर का कॉस्टली. आता आपण काय म्हणतो? Okay, that hero your wrong man, wrong wrong, नाही नाही नाही. त्याने आपण काय म्हणतो? कोठे. बघा, this is the hotel, आपण म्हणतो कोठे म्हणजे काय? कोठे, जेथे, तेथे. याचा अर्थ काय होतो? जेथे तेथे. दॅट नाही आहेत, दॅट नाही आहेत. बघा, this is the hotel where where I had stayed last night. जेथे मी राहिलो होतो किंवा तेथे मी राहिलो होतो. दॅट नाही, दॅट म्हणजे त्या तिथे. त्याने हॉटेलबद्दल बोललं का नाही? त्याने काय सांगितलं? हीच ती हॉटेल आहे. त्याने दाखवलं, मेन्शन केलं जेथे मी राहिलो होतो किंवा तेथे मी राहिलो होतो, बरोबर की नाही? This is the hotel where I had stayed last night. मग काय वेअर येणार आहे? Okay, spoken last. No grammatically matters hero. Spoken is different things and grammar is different things. Okay, who is calling me? Okay, let me. Mm-hmm. Okay, समजतंय का? फाइंड, बघा आता find out the wrong spelling. T C S pattern आहे हा, tcs pattern आहे. कुठला पॅटर्न आहे? This is the T C S pattern. ज्यांच्या तेरा ते सतरा मध्ये एक्झाम आहे त्यांनी पाहून जावे. बघ, कम्युनिकेशन म्हणजे काय? संवाद. बघा, कॅसेट, कॅसेटची राहत नाही कॅसेट, ते पुढे ते रील्स वगैरे असायची कॅसेट. इंडिपेंडंट म्हणजे स्वतंत्र किंवा स्वातंत्र्य, स्वतंत्र. बघा, आणि कॅसेट जे टेपमध्ये वगैरे टाकत नाही का ती कॅसेट लहान. आणि बघा कम्युनिकेशन, त्याने काय म्हणलं? Wrongly spell. बघा, पेंटेन्शन येतं का पेन्शन येतं? आता बघा, ते पेंटेन्शन आहे का पेन्शन आहे? What is that? P E N S I O N, P E N S I O N, pension. Very good. पेटेन्शन नाही ते, हा पेटेन्शन नाही आहे. म्हणून आपला काय आहे? आपला जो आहे काय रॉंगली स्पेलिंग, काय आहे? Wrongly spelling. Find out the wrongly spelling. Okay, so काय आहे? पेन्शन. पेन्शन काय आहे? Pension is a correct answer. पुढे घ्या.
सोपे क्वेश्चन्स आहेत. These are very pathology म्हणजे तुम्हाला माहिती आहे रक्त लघवी तपासणारे. बघा ते रक्त लघवी तपासणारे, रक्त पॅथॉलॉजी, रक्त लघवी तपासणारे. बायोलॉजी म्हणजे काय? जीवशास्त्र. ॲस्ट्रॉलॉजी म्हणजे काय? जे हात पाहून सांगत नाही का कुंडल्या वगैरे, त्याला काय खगोलशास्त्र वगैरे असं काही म्हणतात, astrology. Okay, so hero, I will teach you Marathi grammar also, don't worry, don't worry man. ज्योतिष्य. मग मला सांगा त्यांनी काय म्हटलंय? The scientific study of the, बघा, the scientific study of the human minds and behaviour is called. म्हणजे जी सायंटिफिक स्टडी असते कशाची? माणसाच्या, कशाची? वागण्याची आणि कशाची? माइंडची. It's called, very good Rekhaji, very good. Psychology. Anna good afternoon. Psychology, theology नाही, सायकोलॉजी म्हणजे काय? सायकोलॉजी म्हणजे हे मानसशास्त्र, डोक्याचं डोकं, ऐकलं का? काय? Psychology. It's called psychology. The scientific study of the human minds and behaviour is called psychology. Yes. चला पुढचा क्वेश्चन घ्या. I think that sign means we dash enter the building. I think that sign enter the building. Look, there is security guard too. This is very good. रक्त लघवी तपासणे रे भाऊ. अरे हिरो भाऊ, ते पॅथॉलॉजी डिपार्टमेंट म्हणतो आपण, रक्त लघवी तपासणे वगैरे. आलं का? I think that sign means dash building. अगं म्हणतो बघा, आपण काय म्हणतो, हे एक साईन आहे बघा. Look, there is security guard too. बघा काय म्हणतो, have to का विल का डोंट. आता काय म्हणतंय की बघा concept, I think that sign means म्हणजे ती काय की enter the building, look there is a security guard too. There is security guard too. Very good. म्हणजे काय असं दिसतंय, साईन म्हणजे काय, इशारा वगैरे आपण म्हणतो ना की काय, I think that sign means must not, काय must not, must not enter the building, there is security guard too. हे काय साईन आहे, आपण सिक्युरिटी गार्डमध्ये घुसलं, तिकडे सिक्युरिटी गार्ड आहे, मस्ट not पाहिजे. Have to म्हणजे करायलाच पाहिजे बरं का. ओके, हे येत नाही, नाही सापते. Have to म्हणजे करायलाच पाहिजे. You have to tell me truth. जर have, have to, has to हे जे असतात ना, जोर देऊन बोलण्यासाठी, you have to tell me, I have to go there. पण ते काय म्हणतात, तसं करायला नाही पाहिजे. तसं काय म्हणणं आहे, काय मस्ट not, must not का मस्ट not बघा करायला नाही पाहिजे, कारण की ते सिक्युरिटी गार्ड आहे. ओके, पुढे घ्या.
Just moment. Okay, we are going back. आता घ्या, लास्ट घ्या, डब्ल्यू एच. आजचा लास्ट वर्ड आहे. उद्यापासून डेली एक वाजता लेक्चर ठेवतो मी. उद्यापासून डेली एक वाजता, दुपारी दुपारी एक वाजता. काय? दुपारी एक वाजता लेक्चर ठेवतो. ओके. मग काय? Wonderful picture is it, it is. आपण म्हणतो ते पिक्चर किती भारी आहे. आपण काय म्हणतो? एकचा टाइम दुपारी एक वाजता टाइम ओके आहे का रे पोरांनो? दुपारी एक वाजता ओके आहे का? किंवा सकाळी सकाळी साडे दहा ते अकरा हा पण ओके आहे का? काय येतो? What a wonderful नाही, what a wonderful का how wonderful picture it is. आपण किती सुंदर आहे. बघा, हाऊ म्हणजे कस, बघा, हाऊ म्हणजे कसा, कसे, किती. आपण ते picture, how dash wonderful picture is it is. कोणतं येणार? एकदम सोपं आहे ना यार. सो का व्हेरी? कारण क्वेश्चन मार्क घेतलाय ना, मग सो म्हणून क्वेश्चन मार्क येणार आहे का? सो अ वंडरफुल नाही. No, today only, from tomorrow I will be taking your twenty five questions. Finish. ऐकलं का हिरो? उद्यापासून मी तुमचं लेक्चर पंचवीस क्वेश्चन घेईल. आज पंधराच क्वेश्चन आणले. मग काय येणार आहे? How dash dash का व्हॉट? म्हणा किती सुंदर आहे का का बघा, हाऊ लावून बघा, हाऊ लावून बघा आणि व्हॉट लावून बघा, कोणतं योग्य वाटतं सांगा मला. कोणतं योग्य वाटतं मला? What a beautiful, बघा, what a wonderful picture is it या येस, किती सुंदर आहे का how? How म्हणजे काय आहे? What a beauty. आपण बोथ आर. बघा, ऐकलं का? How, how म्हणजे किती, how much किंवा हाऊ कसा, कसे, कशी आणि how much म्हणजे किती. बघा, जेव्हा how much असेल तर किती होतो, अनकाउंटेबल नाऊन, आणि how many countable noun होतो. बघा, what, व्हॉटचा अर्थ पण किती सुंदर आहे असं होतं. मग काय येणार आहे? व्हॉट का हाऊ? किती सुंदर आहे, बताओ क्या आएगा? चलो, but when we use how we can't अ काय येणार आहे? How a, correct. How a नसतं तिथं. मग बरोबर, यू सही पकडे है हिरोजी. मग बघा, इथं तुम्हाला कन्फ्युज झालं तर हाऊच्या नंतर आर्टिकल येत नाही, नो आर्टिकल येतो, नो आर्टिकल. ओके. मग बघा, इथं अ वंडरफुल दिलं त्यांनी, म्हणून हाऊ इथं कट होतो. काय होतो? How cut होतो, हे ते येतच नाही. मग काय येतं? What a wonderful. काय म्हणतो? What a wonderful picture is it किंवा it is. Yes, लक्षात ठेवा, हाऊच्या नंतर how a girl, how a boy येत नाही. How many, how far. लक्षात ठेवायचं की डब्ल्यू how नंतर काय येत नाही. येस. दुपारी बफरिंग होतंय का रे? It's buffering.
No article after, yes. कारण की इथं काय गेम झाला तुम्हाला, इथं हाऊ नंतर आर्टिकल येत नाही, मग इथं आर्टिकल दिलेलं आहे म्हणून आपला हाऊ येत नाही, समजलं का? सो आज मी तुमचे फक्त पंधराच क्वेश्चन आणले होते, उद्यापासून पंचवीस क्वेश्चन घेऊन येतो. दुपारी एक वाजता लेक्चर ओके आहे का? चलो, सो I will stop. उद्यापासून भेटू आपण दुपारी एक वाजता. चलो guys, bye. Yes, this is only correct. हां, जसं असायला how wonderful ते वाला तर. येस गाईज, बाय. उद्या भेटू दुपारी एक वाजता. ओके, मराठीचे दोन वाजता, रेखा मॅडम मराठी मराठीचे दोन वाजता बरं का. चलो गाईज, बाय.